महेंद्रकुमार नथुलाल गुप्ता यांचा व्यवसाय राईस मिल असून यांची व्यवसायात फसवणूक केली होती. फसवणूक करणारा आरोपीचे नाव पशुपतीनाथ दत्ताया काटीपल्ली, वय सदोतीस वर्ष, यांचा सुद्धा व्यवसाय राईस मिलचा असून जिल्हा कामारेड्डी, राज्य तेलंगणा येथील आहे. यांनी विश्वास संपादन करून सुवर्ण जातीच्या तांदळांचे सहाशे पाच कट्टे, एकूण वजन तीनशे दोन क्विंटल, जवळपास किंमत नऊ लाख अडुसष्ट हजार रुपये मालीची मागणी केली व पैसे देण्यास टाळाटाळ करत एक वर्षापासून अस्तित्व लपवून बसलेला होता. महेंद्रकुमार नथुलाल गुप्ता यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच पोलीस स्टेशन नागभीड येथे तोंडी रिपोर्ट दिली. लगेच गुन्ह्याचा तपास मुम्मका सुदर्शन पोलीस अधीक्षक chandrapur, रीना जनबंधू अपर पोलीस अधीक्षक chandrapur, दिनकर ठोसरे उपविभागीय पोलीस अधिकारी, रमाकांत कोकाटे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पोटभरे यांनी तांत्रिक पद्धतीने तपास करून एक वर्षापासून अस्तित्व लपवून असलेला आरोपी पशुपतीनाथ दत्ताया काटीपल्ली, बाचपल्ली, जिल्हा रंगारेड्डी, राज्य तेलंगणा या ठिकाणावरून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. मिथुन मेश्राम, जनशक्ती, chandrapur.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.